नमस्कार, Tanishqa recipe मध्ये मी जयश्री तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण कुठल्याही प्रकारचं वाटण न करता कमीत कमी मसाले वापरून मस्त रस्सा भाजी करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. recipe आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. त्यासाठी इथे मी 1 वाटी मठाची डाळ घेतलेली आहे. सगळ्यात अगोदर आपण ही मठाची डाळ 2 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. इथे ही डाळ स्वच्छ धुवून झालेली आहे. आपण आता भाजी बनवायला सुरुवात करू. भाजीसाठी कढईमध्ये 1 पळी तेल ॲड करायचं आहे. तेल चांगलं तापलं की त्यात अर्धा चमचा जिरं, त्यानंतर 7 ते 8 पाकळ्या लसणाच्या ठेचून ॲड करते. त्यानंतर 7-8 पानं कढीपत्त्याची. हे सगळे जिन्नस तेलात चांगले परतून झाले की कमी गॅसच्या फ्लेमवर आपण यात मसाले ॲड करू. 1 चमचा लाल मिर्च पावडर, तिखट तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा हळद, त्यानंतर अर्धा चमचा घरगुती गरम मसाला. आपल्याला हे सगळे मसाले तेलात चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत. मसाले तेलात फ्राय करून झाले की 1 टोमॅटोच्या फोडी ॲड करायच्या आहेत. इथे मी छोट्या आकारात टोमॅटोच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपण यात एका बटाट्याच्या फोडी ॲड करू. बटाटे टमाटे मसाल्यांमध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत. इथे साधारण 1 मिनिट मी टोमॅटो आणि बटाटा मसाल्यात चांगला परतून घेतलेला आहे. आपण आता यात धुवून घेतलेली मठाची डाळ ॲड करू. आपल्याला ही डाळ पण मसाल्यांमध्ये चांगली परतून घ्यायची आहे. पाणी न टाकता साधारण 1 मिनिट आपण ही डाळ मसाल्यात चांगली परतून घेऊ, म्हणजे मसाल्यांचा फ्लेवर डाळीत मस्त येतो. आता आपण डाळ शिजण्यासाठी पाणी ॲड करू. मी यात साधारण 1.5 ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. पाणी ॲड करून भाजी चांगली मिक्स करून घ्यायची आहे.
त्यानंतर सगळ्यात शेवटी चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. मीठ ॲड करून पुन्हा ही भाजी चांगली मिक्स करून घेऊ. तुम्ही पाहू शकता आपण या भाजीला कुठल्याही प्रकारचं वाटण वापरलेलं नाही आहे, तरी आपण ही भाजी छान रस्सेदार अशी करणार आहोत. आता आपण ही भाजी मीडियम गॅसच्या फ्लेमवर अशीच शिजू देऊ. इथे 8 ते 10 मिनिटात मस्त अशी आपली ही डाळ शिजलेली आहे. तुम्ही पाहू शकता किती छान मऊ अशी ही डाळ शिजलेली आहे आणि बटाटाही मस्त असा शिजलेला आहे. इथे ही भाजी अगदी 10च मिनिटात तयार झालेली आहे. आपण आता गॅस बंद करू आणि या भाजीवर कोथिंबीर टाकू. बिलकुलही कुठल्या प्रकारचं वाटण न करता असा दाटसर रसा झालेला आहे भाजीचा. तुम्हाला ही मठाची डाळची recipe कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. पुन्हा भेटू अशाच एका नवीन recipe सोबत. तोपर्यंत बाय बाय.